परमपूज्य आत्मा मालिक माऊलींच्या मार्गदर्शनाखाली विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट आत्मा मालिक ध्यानपीठ कोकमठाण येथे गुरुपौर्णिमा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. गुरुपौर्णिमा महोत्सवानिमित्त आत्मा मालिक ध्यानपीठाच्या वतीने आत्मा मालिक ध्यानयोग मिशनचे मुहूर्तमेढ रवण्यात आली. आत्मा मालिक ध्यानयोग मिशनचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते तर विरोधी पक्षनेते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माननीय नामदार प्रकाश मेहता मंत्री गृहनिर्माण महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार प्राध्यापक राम शिंदे मंत्री जलसंधारण व राजशिष्टाचार महाराष्ट्र तथा पालकमंत्री अहमदनगर जिल्हा, माननीय नामदार विष्णू सावरा मंत्री आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य व माननीय नामदार गिरीश महाजन मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री नाशिक जिल्हा, तसेच कोपरगावच्या आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे, खासदार सदाशिव लोखंडे, सौ शालिनीताई विखे पाटील, बिपिन कोल्हे, राजेश परजणे तसेच अहमदनगर जिल्ह्यातील सर्व आमदार व खासदार, विधान परिषद सदस्य यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी देवेंद्र फडणवीस बोलत होते.
लाखोच्या संख्येनं उपस्थित असलेले सर्व भाविक भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे मी असं समजतो की आजचा दिवस हा माझ्या जीवनातला एक अत्यानंदाचा दिवस आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुमाऊलीचं दर्शन घेण्याची संधी मिळावी यापेक्षा उत्तम योग हा दुसरा काही होऊ शकत नाही. आणि आज खरं म्हणजे एक दुग्ध शर्करा योग आहे की एकीकडे आत्मस्वरूपात जी गुरुमाऊली आपल्याला आशीर्वाद देते त्या सद्गुरू साईबाबांचा दर्शन घेण्याची संधी मला मिळाली आणि दुसरीकडे प्रत्यक्ष स्वरूपात जी गुरुमाऊली आपल्याला आशीर्वाद देते त्यांचंही दर्शन घेण्याची संधी मला मिळाली. आपल्या जीवनामध्ये गुरुमाऊलीचं दर्शन घेणं, जीवनाचा सन्मार्ग दाखवण्याकरता गुरु लाभणं यापेक्षा मोठी संपत्ती जीवनातली कुठलीच नाही. हे जे तत्वज्ञान आहे, अतिशय प्राचीन असं आपलं भारतीय तत्वज्ञान, ज्या तत्वज्ञानानं खऱ्या अर्थानं आत्म्याचं महत्व हे आम्हाला समजावून सांगितलं आणि ज्याचा उल्लेख गीतेमध्ये देखील झाला की आत्मा नश्वर आहे, आत्मा नष्ट होऊ शकत नाही, आत्मा ही ताकद आहे, ही शक्ती आहे, ती ऊर्जा आहे. की ही जी आत्म्याची शक्ती आहे ती शक्ती आपल्याला प्राप्त होऊ शकते, ती केवळ गुरुदेवच प्राप्त करून देऊ शकतात. ज्ञान हे गुरुदेवांजवळच असतं. आणि ज्या प्रकारे मगाशी खऱ्या अर्थानं परमानंद महाराजांनी आपल्याला सांगितलं की शेवटी अनंत अशा प्रकारचे ज्ञान आहे आणि आज या ठिकाणी आपण विश्वात्मक ध्यानयोग मिशनची सुरुवात केली आहे. हे ध्यानयोग म्हणजे काय आहे? जगातलं सगळं ज्ञान हे आपल्या आत्म्यामध्ये त्या ठिकाणी आणायचं, हा खरा ध्यानयोगाचा अर्थ आहे. आणि त्या ध्यानाच्या माध्यमातून ज्यावेळी आपल्याला आपलं स्वतःचं दर्शन घडतं तेच खरं दर्शन हे सद्गुरूचं दर्शन आहे, ते ईश्वराचं दर्शन आहे आणि तेच परमोच्च आनंद देणारं दर्शन आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही विश्वात्मक ध्यानयोग मिशन सुरू करण्याची संधी माझ्यासारख्या एखाद्या व्यक्तीला मिळावी हे देखील मी माझं सौभाग्य समजतो. कारण मला असं वाटतं की या ध्यानयोगाच्या मार्गावर चालणाऱ्यांपैकी अगदी सुरुवातीचे जे चालणारे लोक असतात त्यांच्यापैकी मी एक आहे. मी काय अजून त्या रस्त्याने फार पुढे गेलेलो नाही, त्या रस्त्याचं काही मला फार ज्ञान देखील नाही, पण मला विश्वास आहे की अशा प्रकारच्या रस्त्यानेच निश्चितपणे आपल्याला योग्य अशा प्रकारचं ज्ञान मिळू शकतं. आणि मला एक गोष्ट निश्चितपणे वाटते की ज्यावेळी हे ज्ञान समाजाला प्राप्त होईल, ज्यावेळी हे ज्ञान प्रत्येक व्यक्तीला प्राप्त होईल, त्यावेळी खऱ्या अर्थानं जगामध्ये, विश्वामध्ये शांती तयार होईल. एकदा एका महाराजांना हा ज्ञानाचा प्रकाश द्या, हा संघर्ष संपला पाहिजे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख समृद्धी शांती आली पाहिजे, प्रत्येकाला आत्मज्ञान झालं पाहिजे, याकरता आपला आशीर्वाद मिळावा एवढीच विनंती करतो. आणि पुन्हा एकदा खरं म्हणजे इतक्या मोठ्या संख्येनं आपण सर्व लोक या ठिकाणी आहात, त्यामुळे आपल्या सर्वांना देखील, कारण शेवटी ज्याप्रमाणे सद्गुरू आहेत त्याप्रमाणे ही एवढी मोठी जी शक्ती या ठिकाणी आहे ही शक्ती देखील एक संत शक्ती आहे, सज्जन शक्ती आहे. आणि म्हणून या सगळ्या सज्जन शक्तीला, संत शक्तीला या ठिकाणी शतशत नमन करून मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमास लाखोच्या संख्येने भाविक उपस्थित होते. उपस्थितांची व भाविक भक्तांची चोख व्यवस्था आश्रमाच्या वतीने ठेवण्यात आली होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आरती होऊन कार्यक्रम संपन्न झाला.
या आध्यात्मिक पर्वणीचा लाभ सर्व भाविक भक्त घेत आहे. D news, शैलेश शिंदे.
श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव की जय. आत्मावाली.